ज्या चला माशाची टोपली देवरुखमध्ये, माशा देवरुख देवरुखमध्ये लवकर या, घेऊन जा, फुकाट घेऊन जा, फुकाट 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 घेऊन जा.
किती रुपये?
माशा टोपली, माशा टोपली कशी हालत बघा, हे काम बघा. बरोबर
लवकर लगीन करू नका, असं काम होत.
आता काम होतं. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी तुमचा लाडका Rahul patil. पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमच्या गावातला अखंड हरिनाम सप्ताहाचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशी आमलकी एकादशीच्या निमित्ताने दरवर्षी आमच्या गावात यात्रा मोठ्या उत्साहात पार पडत असते. तर तुम्हाला आम्ही मी दाखवतो आमच्या गावची यात्रा कशी असते. तर मित्रांनो, या माझ्या जोडीला यात्रेला आता आता सुरुवात झालेली आहे, अजून गर्दी व्हायची बाकी आहे. हे बघा, इकडं लहान पोरांची आहे बघा, गाड्या आलेल्या आहेत, अजून जत्रा भरायची आहे. तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो, थोड्या वेळात बघाल तर तुम्ही इथे काहीच म्हणजे पूर्ण पॅक होईल इथे.
मन करे जना,
हे बघा मित्रांनो, पालखीला पालखीचं प्रस्थान झालेलं आहे, पालखीची सुरुवात झालेली आहे.
मन करे मन करे जना, विठ्ठलाचे नाम वाचे, विठ्ठलाचे नाम पतित पावन साचे, पतित पावन साचे, विठ्ठलाचे नाम वाचे, विठ्ठलाचे नाम वाचे,
मित्रांनो, पालखी बघा आमची, जगदीश भाऊ आहेत पालखीला. मस्त मस्त
इथपर्यंत
दाखले बघ, पहिले तुला घेतली बाबा, मेन मेन तुझं काम आहे. अरे वा, अरे हो, हा बाबू आमचं आमचं बाबू आले बाबा, मस्त झोपले शंभर टक्के. पहिले तुला पण गेले बघ, जे तुझा पहिले गेल, तू नको टेन्शन घेऊ. बायाही फुल तयार केली आमच्या, एकदम चकाचक तयारी, कशा चमकतान बघ. अगा बाई लय तयार केले बायाही आमच्या, हे तुपी ताईनी पण लय तयार केले. अगं बाई जय हरी. मेन माणूस माझा, माझा व्हिडिओग्राफर, माझा फोटोग्राफर मोहित शेठ विनेकरी महाराज आमचे. बाया आमच्या पालखीची वाट बघतान, सकाळपासून उपाशी आहेत बाबा, उपास धरले आमच्या बायाही, बाईने वेळ उपास धरले. बाबू बाबू आमचा कसा बाबूचा कपडा बघू, विठ्ठलाचा कपडा घेतले बाबूने आमच्या.
बाबा दीदी तयारी बघ आमची लय भारी. दीदी लय भारी दिसतात. आमच्या गावचे युवा पिढी आणि याच्या पुढे गावचं जे नेतृत्व करणार त्याचे पेरूबाई पेरूबाई का बाबा बाबा पुढच्या वर्षी बायकोला घेऊन ना. हा आमच्या आत्याचा फर्स्ट टाइम दुकान चालू होणार आहे आमच्या. म्हणजे मिठाई तर या सगळ्या मिठाई घ्यायला आमच्या आत्याची तर झाली तयारी सगळ्या. बाबा माझी पोरब कशी तयारी करू नये वीरा सगळ्या मॅडम म्हणजे. कालू तू तर झोपेतल्या उठून आली का? विजया यावर्षी लगीन का पुढच्या वर्षी दोघं जण बयान. हा मित्रांनो हे बघा माझी पोरगी वाट बघते आपल्या पालखीची. वेटिंग वेटिंग फॉर पालखी. आशीर्वाद आहे नवा, आशीर्वाद आहे नवा. पालखी पालखीला जास्त फोटो काढूनच पोरांचं लई या झाल्या. चला आता नाचायला चला हरिपाठाला येत ना व्हिडिओ घेऊन पुरे बाबा तुमचे. ये बघ पाहुणी येतो नाही मजा मजा गावचा कोणी नाही येतच ना. आईच ना पोर सेम दिसतात दोन्ही पण.
दीदी. तर मित्रांनो आता पालखीला अर्धवटच करून मी आलेलो आहे, कारण थोडासा मंदिराचा पण शूटिंग घेतो, कारण नंतर गर्दी झाली की जाता नाही येणार आणि कीर्तन पण चालू होणार लवकरच. तर मग मी तुम्हाला दाखवतो. अगं बाई बाबो हो ना, यावर्षी दोघांच येतो वाटते. युवा पिढी आमची युवा पिढी बाबा सुरेश शेठ. हा उद्या वाराला पण या, उद्या तुम्ही पण या जेवायला या. हा काल घेतो नाही. एवढं लवकर आलो मित्रांनो तरी पण गर्दी भरपूर आहे बघा. अजून थोड्या वेळात तर पूर्ण मंदिर एकदम भरून जाईल, पाय टाकायला पण जागा राहणार नाही एवढी गर्दी होईल नंतर. ए बाबू गाडी घेतली का? दे ना गाडी मला, दे गाडी, दे आमच्या दीदीला दे ना. डबल आले डबल आले. पावती पुस्तक आमचं रोहित दलवी यांच्याकडे आणि मयूर पाटील. दर्शन घ्यायला झाले का?
हा, दर्शन घ्यायला.
लवकरच घे दर्शन, वापस गर्दी होईल. हा चौकात चौकात काही काही नाही, देव कुठे आपला आपल्या मंदिराला टेन्शन घेऊ नका. तर मित्रांनो फायनली आपलं दर्शन झालेलं आहे, कारण नंतर गर्दी भरपूर होईल, कारण आता पालखी जाऊन आली पूर्ण गावातून फिरून आली की नंतर गर्दी भरपूर होते, कारण कीर्तन पण चालू होईल. तर त्याच्यामुळे मी लवकर दर्शन घेऊन नंतर पाहुणे पण येतील घरी, मग त्यांच्याकडे लक्ष द्यायला लागेल. आणि यात्रेचा पण तुम्हाला अजून ब्लॉग दाखवायचे. तर चला मित्रांनो थोड्या टायमात भेटूया आपण. तर फायनली मित्रांनो आता आमचा जेवण झालेलं आहे आणि आता जेवण करून आम्ही निघले जत्रा फिरायला. लई गोंगाट आहे इकडे बघा, गर्दी बघा, फुल गर्दी आहे. भाशी झाली माझी. मेन माझा करता धरता अनुशेठ यांनी मला युट्यूब इंस्टाग्राम शिकवलं तो. गर्दी बघा मित्रांनो किती फुल पॅक झाली आहे.
का ब्लॉग मला घे ना ब्लॉग मध्ये.
ये बाबा याला ब्लॉग घ्या.
नमस्कार.
जेवलं का? जेवण झालं?
हो आले विसरलं.
पवन शेठ, पवन शेठ मस्त मस्त, तुमचा आशीर्वाद.
भाऊ बरं आहे ना? जेवण झालं का?
मस्त जेवलो पण.
हा, काय पाहिजे होती?
आणि किरोलकर आलेले आमचे मित्र परिवार.
तुम्ही बोलाल तसा
चला चला घरी, चला चला घरी, चहा पाणी चहा पाणी घ्या चला.
धंदा
हा चला थंडा घ्या चला या चला ना, गरम नाही ओनली थंडा, थंडा ओनली थंडा.
नाही करा
पापड खाते, पापड पापड खाते.
सगळा नागली पापड, नागली पापड, मंचुरियन मंचुरियन सगळा मिळेल.
नागली पापड, नागली पापड काय हा? मंचुरियन, चिली.
दस रुपये प्लेट, दस रुपये प्लेट, दस रुपये,
कैसा प्लेट भाई? तीस रुपये प्लेट. दस रुपये प्लेट नाही, तीस रुपये प्लेट.
दस रुपये, दस रुपये प्लेट.
तीस रुपये आपल्याला अर्ध्या चायनीज येईल, हाफ चायनीज येईल. चल पालक बारीकच नाही, मोठी पण बसल्यान. हे मोठ्या पोरी पण बसल्यान, बारीकच नाही. ही बा
पाण्याच्या बाथरूम
पालणं बारीक आहेत ना, पोरी मोठ्या त्यांच्या. अरे वहिनी शेट, वहिनी अजून जातो फिरली नाही. आहे राहुल, आहे राहुल, राहुल आहे, आहे राहुल.
पाणीपुरी खायची आता, पाणीपुरी, पाणीपुरी खायचे, पाणीपुरी खायचे, पाणीपुरी,
काय घ्यायचे
पाणीपुरी खायची आता, पाणी आणि पुरी.
तू? कसे काय घेते?
ओरेंज बसायचे, ओरेंज मला
ओरी माझं हे ओरी
वीस रुपये तिकीट.
वीस रुपये तिकीट ओरी माझं. जा बघ तू पण.
माल घालतो बरं, माल घाल ना.
हा
माल घाल, माल.
बाबा बरंच पोंगे बिंगे बरंच आहेत. शिवलिंग पण आहे तिथं, सगळा भेटेल. कोणाला पाहिजे नाही या. जा, फुकाट आहे, फुकाट आहे, फुकाट आहे, फुकाट आहे.
फुकाटे, फुकाटे.
फुकाट घेऊन जा, फुकाट घेऊन जा. आपल्याकडून चांगला. राहुल पाटीलचं नाव सांगा, फुकाट घेऊन जा. राहुल पाटीलचं नाव सांगा, फुकाट घेऊन जा, शंभर टक्के.
फुकाटे फुकाटे मामा बोलतो, फुकाटे फुकाटे बोलतो.
सगळा फुकाट आहे.
सगळा फुकाट, सगळा आपलीच जत्रा आहे काय?
आपली जत्रा आहे, आपली जत्रा आहे.
आपलीच जत्रा आहे.
माझं नाव सांगा ना, घेऊन जा. माझं नाव सांगा ना, घेऊन जा, फुकाट घेऊन जा.
Rahul patil ऑफिशियल नाव सांग घेऊ.
हा,
Rahul patil कॉमेडी नाव घेऊन
नाव सांगून घे.
नाव, माझं नाव सांगा ना, घेऊन जा डायरेक्ट, फुकाट घेऊन जा डायरेक्ट. काय चालले? हा
काय नाही, आम्ही आता जेवल्या, आता जेवल्या तर आम्ही जत्रेन फिरू, जरा मजा करू.
हा हा वापस पतला, वापस काहीतरी खाव. हा बरोबर.
आम्हाला कोणी खायला घालतोय बघता.
कुत्री पण भारी. जेवले ना दोन दिवस भुकाच्याच पोरी आमच्या.
ए, मला माझा
मला यांना घे ना, यांना घे ना.
आमचा मयूर शेठ, मयूर शेठ लक्षवाल्याचा समर्थक. फुगा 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 बाबा लावता फुगा. गर्लफ्रेंडला घेऊन जा तुमच्या कोणच्या हातात.
आणू गर्लफ्रेंडला घेऊन जा,
लवकर जा,
मला
आणू लवकर घेऊन जा, आणू गर्लफ्रेंडला घेऊन जा.
कोणची गर्लफ्रेंड असेल त्यांनी घेऊन जा. हे बघ, आहे बघ, हे बघ.
मला गर्लफ्रेंड इला असतो तुम्ही
काय बोलतो भाई?
मायलो मायलो
ये मायला, ये बाबा, याचा लव तीस रुपयाला म्हणते. ऐकला नको झाला.
तीस रुपयाला लावते, मला दे ना मग.
तीस रुपये लाव.
मायला
मायलो मायलो माय.
ये तीन दिवसाला जेवण करून आलेले ये ना, आता काही भूक लागणार नाही.
नाही, आता आम्हाला भूक नाही लागणार.
पोरांची इच्छा होती, आम्हाला घ्या, आम्हाला घ्या.
आवाज काढा ना जरा.
तर घेतला पोराने, बाबा पोरा खुश झाली, आम्ही पण खुश होतो.
मेन आमचा स्टार, ज्याने आम्हाला एडिटिंग शिकवले, आमचा रोहित शेठ दलवी, लक्षा बैलाचा मालक, छोटे मालक. तेव्हा त्यांचा बॅनर लक्ष बैलाचा अखंड हरिनाम सप्ताह. तर आपले भिवंडी तालुक्याचे बेस्ट बॅट्समॅन आपले भालेकर साहेब आलेले आहेत.
तो होता कुठं मा बरं आहे.
बरेच ना? कधी आले? कधी
आल्या वाटला, आल्या आता चाललो.
चाललो चल ना जेवायला, चल ना.
जेवण बिवण चाललो. यावी घातला ना जेवायला तो कुठं हो काय
घातला घात का दोस्त का?
मग
अरे बाबो, चला काही थंडा बिंडा घेताल नको.
नको आता, चालून द्या आपलं बरं आहे.
नमस्कार डॉक्टर,
अरे बापरे, काय ब्लॉग चालू आहे काय?
नमस्कार. ब्लॉग चालू आहे. हाय
ब्लॉग मध्ये चमकणार का मला?
अशा तऱ्हेने आमचे अमृता मॅडम आलेले आहेत जत्रेमध्ये. बघा, हो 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 आतल्या जेवण करून आले का? नाही जेवले वाटते. आता थंडाच घेतले. हा या जेवण घ्या. बरे आहेत ना?
आहे ना.
हाय हाय मा मा हाय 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 जरा मिठाई न्या,
आहे काही
चला नाही, सस्त्यात मस्त, सस्त्यात मस्त.
मिठाई मिठाई मिठाई.
सस्त्यात मस्त मिठाई घ्या, आमची मिठाई घ्या सस्त्यात.
हे बोल ना.
काय म्हणून शेठ, ये बघ, याचा आधी पण घेतली, आता पण घेता. स्वरू शेठ, स्वरू शेठ, स्वरू शेठ, आम्ही करते का? ए स्वरू शेठ, काही सोयपाणी करते आमची? सोयपाणी करते आमची काही? अच्छा, माझ्याला पाहिजे म्हणजे मी तुझ्याला सोयपाणी म्हणजे तू ये आता उचलून. मग प्रेक्षणीय पाहुणे आलेले आहेत आमच्या. जेवल्या का तुम्ही? नाही जेवल्या? बाबा बाबा योबा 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 बाबा बाबा, जेवले नाही का दोन दिवस?
अरे चार दिवसात उपास आहे ते.
उपास होता म्हणून.
नाही खा तू, खा खा. हा
तुझं पार्टनर शंभर रुपये पाच चार्जर.
जाऊ शेठ, जेवला का नाही? उपास आहे. दादा नमस्कार. ओ पाहुणे नमस्कार. चालल्या लगेच चालली पण तुमची जाता. अरे काय तुम्ही घरी पण आले ना तुम्ही खुशाल. माझी सासू धाव झाली तुमच्या इथे डायरेक्ट.
गावठाई जेवण कुठे गेले होते?
हा आता बरं असतं सगळा करताय हो काय. देवरुंग गावचे प्रतिष्ठित व्यक्ती तुमच्या जत्रेला बाबा यांचे दोघे तुमची मजा. जम्पिंगच्या बाग.
शेठ कधी आली?
अरे आमची दिपी राई आणि तुप्पी राई. ओ चष्मा घालून आम्ही ब्लॉक मध्ये आलेलो आहेत.
मध्ये आलेला आहे.
यो वापस वापस आलेला, तुम्ही वापस वापस येता.
आपण ब्लॉग मध्ये आलेला आहे राहुल.
दोन्ही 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 वा वा वा. बाबू तुझं अर्धे केस मला दे ना. देवरुंग देवरुंग गावचे दावे आमचे. नमस्कार, बरे आहेत ना?
हो एकदम मस्त.
अश्विनी मॅडम आमच्या बरे आहेत ना? बरे आहेत ना?
यो बरं गाली गाली का असते, कारण काय माहिती तुम्हाला? कारण गर्लफ्रेंडची बोलते त्याला, कानात घेतले ना त्या काय गर्लफ्रेंडची बोलते, गर्लफ्रेंडची.
संबंध नाही, कान लावलं तुम्ही गाणी.
नाही नाही शंभर टक्के संबंध आला का नाही? ज्या त्याला माशाची टोपली देवरुंग मध्ये, माशा देवरुंग मध्ये लवकर या, घेऊन जा, फुकाट घेऊन जा, फुकाट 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 घेऊन जा.
किती रुपये?
माशा टोपली माशा टोपली माशा टोपली माशा टोपली घ्या, फुकाट घ्या. यश पाटील हे तुमचे मित्र का?
हा मित्र.
गर्लफ्रेंडला द्यायचे का? काय नाही नाही बोलूच नका, या घेतलं म्हणजे त्यांनाच आहे शंभर टक्के तुम्ही द्यायला वाटतं.
जाता जाताच फोटो आम्हाला नाही घ्यायचं तो.
कोणाला घ्यायचे?
यो बारीक पोर आहे ना, बारीक पोर आहे ना, बारीक
तुला घ्यायचे का? म्हणजे शंभर टक्के गेम आहे.
टाकला तर काय करायचं?
मामा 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 बोल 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 बोल, लय वांगा घेतले, बोला बोला.
मामा आम्हाला बघ घे.
अरे आज बाई बाई मुखाचं म्हणजे कसं काय?
आला हार्दिक.
शांतता लय डेंजर असतं मला माहित आहे. आणि रस्ता भेटले आमची आत्याबाई, आमची काकू, काकू जाम येले तर बघ दिली शिव दिली शिव, मी येल्या बोलले की दिली शिव. तिला आता मी व्हिडिओ मध्ये घेतो तरी शिव देतो आहे काही. आजी बघ आजी बघ, तिला मागे देतो मी आता, थांब हा चल तू चल. मित्रांनो या माझ्या मित्राची हालत बघा, <laughs> या काम बघा. <laughs> म्हणून लगीन झालं, लगीन झालं पहिले पोरांचा विचार लगेच करू नका, चौकाच करा. <laughs> घाईलय ना घाईलय. <laughs> आता थांबला बरोबर.
लवकर लगीन करू नका, असं काम होत.
आता काय होत असा समजलं ना काय बोला भाऊ आपला?
पैसा नाही घेतला
वहिनी वहिनी हा काय घ्या, हा तैला तर नाही वहिनीने मोठा तैला आहे बा, डायरेक्ट तैला भरून येणार आहे आमची वहिनी. आणि ताई पण आलेली आहे आमची. हा हाय हाय. ए बाई ही माझी छोटी फॅन आहे बघा, माझी दीदी करू बसतेस ऐकर ऐकर. हाय दीदी, तू माझे व्हिडिओ बघते दीदी? घेते बघते ना? तू येशील का माझ्या व्हिडिओ करशील? नाही करणार का ग? करणार माझ्या व्हिडिओ? आपला भाई आहे, थांब रे थांब, याला बोलतात आपला गोल्डन मॅन ना, गोल्डन मॅन अँड देवरुंग. हे बघा, हे भाऊ दाखव जरा आता ना, याला टोपण नाव का आपल्या वाघाचा? गोपाल गोपाल शेठ, गोपाल शेठ. हाय बाय. आता आमच्या ज्या गावच्या आमच्या कन्या आहेत त्यांचं लग्न होऊन त्या बाहेर गावी गेले तरी पण आपले व्हिडिओ बघतात नक्की, आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा तुम्ही पण. <laughs>
ते फालुदा का ते दाखव.
ये ये मोठ्या बातम्या. जेवले नाही घरी का कोणी जेवले नाही वाटते बाबा, फालुदा कालवातून लागले. वीसला एक आहे बोलत्या, तर मित्रांनो, आईस्क्रीम खाता खाता इथेच माझ्या व्हिडिओचा एंड करतोय. जर तुम्हाला या आमच्या जत्रेचा ब्लॉग आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.
Full comedy, full comedy star Rahul मामा, त्याला नक्कीच सपोर्ट करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय बाय.
चला तर मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय,
Good night.
Good night, bye. झोपा तुम्ही.